गझल संग्रह प्रकाशित झाला, त्याचे खूप खूप अभिनंदन. आणि एक मतला आणि एक शेर घेतो आणि गझल सुरुवात करतो. कालचे काहीच नाही आठवत, कालचे काहीच नाही आठवत, आपले काहीच नाही आठवत. नितीनदा, बाटली होती तिथे अन ग्लासही, बाटली होती तिथे अन ग्लासही, त्यापुढे काहीच नाही आठवत. कालचे काहीच नाही आठवत, आपले काहीच नाही आठवत. गझल सादर करतो. संपला अवतार इथला, चल निघूया.
क्या बात.
संपला अवतार इथला, चल निघूया. सोड पाहुणचार इथला, चल निघूया. जायचे आहे उजेडाच्या दिशेने,
क्या बात.
जायचे आहे उजेडाच्या दिशेने, वाढला अंधार इथला, चल निघूया. जायचे आहे उजेडाच्या दिशेने, वाढला अंधार इथला, चल निघूया. आणि हा शेर बघा की दुःख लाटेसारखे आले अचानक, दुःख लाटेसारखे आले अचानक, मोडला संसार इथला, चल निघूया. हा शेर आहे की काळजी नाही करत कोणी तशीही, काळजी नाही करत कोणी तशीही, जन्मही लाचार इथला, चल निघूया. आणि हा शेर बघा की घ्यायला मी भाग या चर्चेत आलो, घ्यायला भाग मी या चर्चेत आलो, पण विषय भंगार इथला, चल निघूया. आणि भ्रष्ट इच्छा मोहमाया लालसेने, भ्रष्ट इच्छा मोहमाया लालसेने, बाटला व्यापार इथला, चल निघूया. आणि या गझलेतला शेवटचा शेर आहे की भ्रष्ट इच्छा मोहमाया लालसेने, भ्रष्ट इच्छा मोहमाया लालसेने, बाटला व्यापार इथला, चल निघूया. आणि या गझलेतला शेवटचा शेर आहे की मान नाही राहिला सिंहासनाला, मान नाही राहिला सिंहासनाला, बाद कर दरबार इथला, चल निघूया. संपला अवतार इथला, चल निघूया. सोड पाहुणचार इथला, चल निघूया. धन्यवाद.
पण कुणालाच निघायचं नाहीये.